पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे हे राजकीय प्रभावातून काम करत असल्याने मतमोजणीच्या आधी त्यांची बदली करावी अशी तक्रार खेडचे प्रांताधिकारी आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी जोगेंद्र कट्यारे यांनी निवडणूक आयोगाकडे केली आहे. या तक्रारीत कट्यारे आणि जिल्हाधिकारी सुहास दिवसे व आमदार दिलीप मोहिते यांच्यावर अनेक गंभीर आरोप केलेत. तर यावर अजित पवार गटाचे आमदार दिलीप मोहितेंनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. प्रांताधिकारी जोगेंद्र कट्यारे यांनी काहीतरी पाप केलंय म्हणूनच आत्महत्या करेन अशी धमकी त्यांना द्यावी लागत आहे असा पलटवार केलाय. या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी मोहितेंनी केली आहे. येत्या अधिवेशनात आपण प्रांताधिकारी कट्यारे आणि तहसीलदार प्रशांत बेडसे यांच्याबाबतचा प्रश्न उपस्थित करणार असल्याचा इशाराही मोहितेंनी दिला.
खेडचे प्रांताधिकारी जोगेंद्र कटारे यांनी एक वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रात नमूद केल्याप्रमाणे तुम्ही खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांचा मला दबाव किंवा त्रास आहे आणि त्या माध्यमातून मला कामकाज करणं शक्य होत नाही, वरिष्ठ त्रास देतात आणि ह्या सगळ्याला कंटाळून मी उद्याच्या काळात आत्महत्या करेन असा इशारा त्यांनी पत्रात दिलेला आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरं म्हणजे हा ही व्यक्ती पूर्वीपासून वादग्रस्त आहे. ज्या ज्या ठिकाणी यांनी कामकाज केलं त्या ठिकाणी अशाच प्रकारच्या धमक्या दिल्या. यापूर्वी ते सांगलीला काम करत होते, त्या ठिकाणीसुद्धा त्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकारी देशमुख म्हणून होत्या, त्यांना अशा प्रकारची धमकी दिली की मी तुम्ही जर माझ्यावर सातत्याने कारवाई केली तर मी आत्महत्या करेल. आणि त्याच्यातनं मग त्यांनी यांची चौकशी थांबवली. ही त्यांना सवय लागून गेलेली आहे की ब भ्रष्टाचार करायचा आणि तो भ्रष्टाचार लपवण्याकरता वरिष्ठांच्यावर दबावतंत्र वापरायचं, धमक्या द्यायच्या, मी आत्महत्या करेल, मी अमकं करेल. खरं म्हणजे जर आपलं काम व्यवस्थित असेल तर कुठल्याही अधिकाऱ्याला आत्महत्या करायची गरज भासणार नाही. जर यांची चौकशी झाली आणि चौकशीमध्ये जर त्यांचं कामकाज व्यवस्थित असेल तर यांच्यावर कारवाई व्हायची काही गरजही नाही ना. आज ते ज्या धमक्या देतात याचा अर्थ त्यांनी कुठंतरी ते पाप केलं आहे आणि ते त्यांना स्वस्थ बसू देत नाही. ते ज्यावेळेला या ठिकाणी आले त्यावेळेला मला पहिल्यांदा येऊन ते भेटले आणि त्यांनी मला सांगितलं की साहेब, मी साडेचारशे कोटी रुप साडेचार कोटी रुपये हे व्याजाने घेतलेत आणि ते दिल्यानंतर मी इथपर्यंत आलो आहे. आता मी काही घरचा श्रीमंत नाही, ते व्याज आणि मुद्दल मला दोन्ही द्यायची. मी त्यांना सांगितलं की या तालुक्यामध्ये भ्रष्टाचार केलेला अधिकारी अजिबात खपला जात नाही. इथं लोक अतिशय चाणाक्ष आहेत. तुम्ही असल्या चुकीच्या पद्धतीचा पायंडा पाडू नका, इथं लोकांना त्रास देऊ नका. वकिलांची तक्रार आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की एक वकील नालायक असेल, पाचशे वकील ज्यावेळी तुमच्या विरोधात बोलतात त्यावेळी तुम्ही त्याचा विचार करा. त्या वकिला यांच्यात काही फरक पडला नाही. मी त्यांना जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवलं, त्यांनी जिल्हाधिकाऱ्याकडे राज्य सरकारकडे तक्रारी केल्या. म्हणजे यांच्याकरता कुणाच्या तक्रारी नाहीत. मग आता वकिलांच्या तक्रारीच्या संदर्भात हे काय म्हणणार आहेत ते त्यांनी सांगावं. दी त्यांचे जे बेडसे नावाचे तहसीलदार आहेत ते आणि यांच्यामध्ये विस्तव गेलं नाही. बेडसेंच्या अनेक चौकशा यांनी केल्या आणि बेडसेचे त्यांचेसुद्धा वाद आहेत. बेडसेंनीसुद्धा अशा प्रकारचं पत्र निवडणूक आयोगाला नेलं की आमदारांचा मला त्रास आहे. यांनीसुद्धा अशा प्रकारचं पत्र निवडणूक आयोगाला लिहिलं की माझा त्रास आहे. एकदा शासनाने यांची सगळी चौकशी करावी. सी बी आयकडे करा, सी आय डीकडे करा, जे काय आणखी आहेत की एस आय टी लावा, याच्यामध्ये कुणाची नक्की दोष आहे. मी यांना किती पत्र दिली, किती वेळा त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो, किती वेळा त्यांना फोन केला, हे सगळं त्यांनी सांगावं आणि खरोखर खुलेआम चौकशी व्हावी आणि शासनाने दूध का दूध पाणी का पाणी करावं, एवढीच माझी या निमित्तानं नम्र विनंती राहणार आहे.
त्यांनी आता आत्महत्येचा विषा इशारा दिलेला आहे. तुमचा त्याच्यावरती पुढचा राजकीय डाव किंवा तुमचा काय विषय असेल,
असं त्या त्यांनी आत्महत्येचा इशारा हा मला काही दिलेला नाही. त्यांनी निवडणूक आयोगाला पत्र लिहिले की मला ते पत्र अजून माझ्या काही नीट वाचण्यात आले नाही किंवा दे दिवसेंच्या विरोधात काही तक्रार केली असेल आणि त्यांनी तसं म्हटलं असेल की मला आत्महत्या करावी लागेल, असं आहे. याचा खुलासा हे वरिष्ठ अधिकारी करतील. त्यांनी का मला पत्र लिहिलेलं नाही की मी आत्महत्या करतो. मला जर पत्र लिहिलं असेल त्याचा खुलासा मी केला असता.
तुम्ही त्याच्यावरती काय आंदोलनाचा इशारा वगैरे असेल?
आणि मी आपल्याला एक सांगतो, आमचं विधानसभेचं अधिवेशन आहे, मी विधानसभेच्या दारामध्ये बसणार. या दोघांचीही चौकशी करा, त्याच्याकरता एस I T नियमा, सी बी आयकडे द्या, सगळ्या कोणाकडे द्या, इन्कम टॅक्स जे जे मोठ जेवढे अधिकारी ते सगळे यांच्या चौकशी करता लावा, त्यांच्याकरता लागणारे सगळे पुरावे द्यायची माझी तयारी.